नमस्कार. पावसाचा अंदाज खगोल शाखेचा आधार घेऊन सूर्य, चंद्र, ग्रह, तारे यांच्या अक्षांश आणि रेखांशांवरून पंचांग शाखांद्वारे वर्तवला जात होता. पंचांगशास्त्रातील नक्षत्रनिहाय हवामान अंदाजातील पहिले पावसाचे नक्षत्र म्हणजे रोहिणी नक्षत्र होय. या नक्षत्राला 24 मे रोजी मध्यरात्रीनंतर सुरुवात झाली आहे. मात्र वाहन उंदीर आहे, यावरून पाऊस अल्प होणार असल्याचे संकेत दिले जात आहेत. पंचांगशास्त्राद्वारे हवामान अंदाज वर्तवण्याची ही हजारो वर्षापासूनची एक शास्त्रीय परंपरा आहे. पाऊस येण्याच्या 4 महिने आधीच खगोलशास्त्र आधारित त्याचा अंदाज वर्तवण्याची कला फक्त भारतातच अवगत होती. त्यामुळे अनेक शेतकरी आजही पंचांगाद्वारे वर्तविल्या जाणाऱ्या हवामानाच्या अंदाजावर विश्वास ठेवून असतात. पंचांगशास्त्र हवामानाचा अंदाज वर्तवताना गणितशास्त्राचाही वापर करते आणि या गणितशास्त्राचा उपयोग करून सर्व नक्षत्रांची वाहने कोणती हे ठरवले जाते. कारण ग्रह, तारे, नक्षत्रासोबत नक्षत्राचे वाहन हे सुद्धा पावसाचे प्रमाण दर्शवण्यास सहाय्यक ठरते. यानुसार या रोहिणी नक्षत्राचे वाहन उंदीर आहे. सूर्य 24 मे रोजीच्या मध्यरात्रीनंतर पहाटे 3 वाजून 16 मिनिटांनी रोहिणी नक्षत्राने प्रवेश केलाय. त्यानुसार हे वाहन या नक्षत्रातील पेरणीयोग्य पावसाला अनुकूल नाहीत. मात्र नक्षत्राच्या प्रथम चरणात वादळ वाऱ्यासह पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. साधारणतः 25 ते 31 मेच्या दरम्यान दुपारनंतर केव्हाही वादळ वाऱ्यासह पाऊस येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र हे पावसाळी वातावरण फार काळ टिकणारं नसेल. बियाणांच्या महागाईचा विचार करता धूळ पेरणीची घाई करू नये. शेतकरी वर्गाने हवामानाचा ताजा अंदाज घेऊन आपल्या भागातील शेतीचे व पेरणीचं नियोजन करणं गरजेचं आहे. जमिनीत ओलावा असणं आवश्यक. मंडळ अधिकारी विजय पत्रे म्हणाले की पेरणी करण्यापूर्वी जमिनीत ओलावा असणं आवश्यक आहे, अन्यथा कोवळी रोपटी कोमेजून जाण्याचा धोका असतो. शेतकऱ्यांना दुबार पेरणी करण्याची पाळी येऊ शकते. आता हवामानशास्त्राचं तंत्र विकसित झालंय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पिकाची पेरणी करावी. तर शेतकरी तुळशीराम गोहणे म्हणाले की अंदाज बांधणं गरजेचं असल्याने शेतकरी नक्षत्रानुसार कामे उरकण्यासाठी लगबग करत असतात. मागील वर्षात जिल्ह्यात अवत्याचा पेरा अधिक होता. मजुरीत वाढ लक्षात घेता अवत्या शेती करण्याकडे शेतकऱ्यांचा अधिक कल आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.